अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. कुमारिका पूजन कधी करावं, कुमारिकेला घरी बोलावल्यानंतर नैवेद्य काय द्यावा आणि कोणत्या कुमारिकेला आपण पूजन करावं, हा खूप जणांच्या मनामध्ये खूप प्रश्न आहे. त्याच्याबद्दल मी आज काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो. ज्या गोष्टी मी केलेल्या, आपण केलेल्या कधी सांगायला नाही पाहिजे, पण मी काही गोष्टी तुम्हाला सांगतो, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. नवरात्राचा नवरात्रीमध्ये जो गाभा आहे, मेन म्हणजे कुमारिका पूजन जास्त आहे आणि देवीची सेवा आहे, ह्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. देवीची सेवेमध्ये दुर्गा सप्तशती, सिद्धकुंजिका स्तोत्र, श्री सुक्त, महालक्ष्मी अष्टक, नवार्ण मंत्र हे नवरात्रीमध्ये जास्त घेतले पाहिजे. ही देवीची सेवा झाली. दुसरी गोष्ट, कुमारिका पूजन नवरात्रीमध्ये रोज करायचं, एक दिवस नाही, रोज रोज नवरात्रीमध्ये रोज कुमारिका पूजन करण्याची सवय लावा आपण. एक दिवस नाही, फक्त अष्टमीला करायचं म्हणजे अष्टमीलाच असं नाही, रोज करायचं. सवाष्णी पूजन रोज करायचं. तर आता याच्यामध्ये खूप जणांना मला विचारलं, दादा मग त्यांना कुमारिका पूजन आपण त्यांचे पहिले पाद्यपूजन करणार, पहिले दुधाने असेल पाण्याने असेल पाय धुवायचे, गंधाक्षता लावायचं, हळद कुंकू लावायचं, हातामध्ये त्यांना बांगड्या द्यायच्या, तुम्ही बांगड्या देऊ शकता, त्यांची वटी भरू शकता, रोज नवीन फळं असेल देऊ शकता, तुमच्या याने तुम्ही देऊ शकता, जसं आपल्या आपलं असेल त्याप्रमाणे. रोज त्यांना रोज दर्शन घ्यायचं, आपलं कपाळ आहे त्यांच्या पायावर ठेवायचं, कपाळ त्यांच्या पायावर ठेवायचं, रोज दर्शन घ्यायचं. हे झालं. आता खूप जण म्हणणार, दादा मग अष्टमीला आम्हाला त्यांना जेवायला बोलवायचं. मग अष्टमीला त्यांना जर जेवायला बोलवायचं असेल तुम्हाला, तर कुमारिकांना तुम्ही घरी बोलवू शकता. मग काय स्वयंपाक करायचा, तुम्ही साधं वरण भात भाजी पोळी करू शकता, साधं करू शकता. आम्ही आम्ही पण असंच नॉर्मल केलं, वरण भात भाजी पोळी असेल ते केलं साधं, आणि बटाट्याची भाजी असेल, पोळी असेल, हे केलं. तर आमच्या एरियामध्ये कसं असतं माहिती का, खूप ठिकाणी काही काही मुली असतात, समजा काही ठिकाणी खूप श्रीमंत असतात, पण श्रीमंतांना त्यांना महत्व नसतं, त्यांना सगळं भेटत असतं. ज्यांना भेटत नाही त्यांना दिलेलं चांगलं असतं. मग आमच्या एरियामध्ये आहे, काही काही एरियामध्ये आहे तिथे थोडे गरीब आहे, मग त्यांना त्या सगळ्या मुलींना आम्ही घरी बोलवलं होतं, घरी बोलवलं, त्यांचं पाद्यपूजन केलं, साधं पत्राचं घर आहे त्यांचं, त्यांचं त्यांना घरी बोलवलं आम्ही, त्यांचं पाद्यपूजन केलं, त्यांना वरण भात भाजी पोळी त्यांच्या त्यांचा त्यांच्यामुळेच त्यांना आपण दिलं, आपण काहीच नाही केलं, त्यांना भाजी पोळी जे असेल आपण दिलं, साधं सोपं केलं बस.
कारण की आपण नवरात्रीमध्ये अन्नदान पण व्हायला पाहिजे. आपण सेवा करतोय, दुर्गा सप्तशती सगळं करतोय आपल्यासाठी आपल्यासाठी पण काही दान करायला पाहिजे. म्हणून तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही काय करायचं, आपल्या एरियातले जे बघायचं चांगले असेल ते पण बोलवा. थोडे गरीब तुम्हाला वाटत असेल त्यांना तुम्ही भाजी पोळी काही असेल तुम्ही त्यांना तिथे नेऊन द्या किंवा त्यांना घरी बोलून पाद्यपूजन करून त्यांना तुम्ही करू शकता. साधं करायचं. खूप जणांना मला विचारलं काय करायचं दादा, तर तुम्ही गोड काही करू शकता. तुम्हाला करायला वाटलं तर गोड करा. लहान लहान मुलं जास्त तिखट खात नाही तुम्ही, आम्ही म्हणून आम्ही बटाट्याची भाजी पोळी वरण भात बास, साधं आणि सोपं. एक नऊ दहा मुली असेल ते आल्या होत्या, छानपैकी जेवल्या, छान झालं. आता आम्ही अं पंचमीला पंचमीला का चतुर्थीलाच आम्ही केलं होतं, चौथ्या दिवशीच आम्ही केलं होतं. आता अष्टमीला दुसऱ्या मुली आहेत त्या बोलवणार आहे. म्हणजे कसं असतं, सगळ्या गोष्टी आपण देवीच्या चरणावर ठेवायच्या किंवा देवी आईच्या विनंतीनुसार करायचं. आणि रोज रोज कुंकुम अर्चन म्हणजे रोज आपण देवीचे जे लहान बाळ आहे त्यांचं कुमारिका पूजन रोज करायचं. अष्टमीच्या दिवशी आपल्याला करायचं आहे. अष्टमीच्या दिवशी तुम्ही अष्टमीच्या दिवशी त्यांना घरी बोलवा, पाद्यपूजन करा. कोणाला ड्रेस घ्यायचा असेल तर ड्रेस घ्या, गजरा द्यायचा असेल तर गजरा द्या, कानातले कानातले हातातले बांगड्या असेल त्या आपण देऊ शकता कुमारिकेला. आणि आमच्या एरियामध्ये खूप कुमारिका भेटत्या, म्हणजे नशीब चांगलं आहे, खूप भेटतं. एक पंधरा सोळा तरी मुली, छोट्या छोट्या मुली, दोन वर्षाच्या, तीन वर्षाच्या, पाच वर्षाच्या, ह्या छोट्या छोट्या मुली मुली भेटतात, तर त्यांना तुम्ही द्या. नवरात्री हा सण एकदाच येत असतो, द्यायचं जेवढं देणार तेवढं वापस येत असतं, पण द्या, वापस येण्याची अपेक्षा नका करू, त्याप्रमाणे करू शकता. अष्टमीच्या दिवशी आहे करायचं आहे, पाद्यपूजन करा. त्यांना त्यांना ज्या इच्छेनुसार वरण भात भाजी पोळी जे असेल ते तुम्ही त्यांना खाऊ घाला, दर्शन घ्या, ओटी भरा. त्याप्रमाणे तुम्ही साधं आणि सोपं करू शकता. कारण की त्या कुमारिका पूजन मध्ये नवरात्रीचा गाभा तोच आहे, कुमारिका पूजन आणि देवीची सेवा. आपण आता नऊ दिवस तर देवीची सेवा खूप केली. आपण दुर्गा सप्तशती असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, महालक्ष्मी अष्टक असेल, श्री सुक्ता असेल, दुर्गा महात्मा असेल, ही आपण सेवा केली. आता अष्टमीच्या दिवशी कुमारिकांना घरी बोलून त्यांचं पाद्यपूजन करा आणि त्यांचा आशीर्वाद तुम्ही सगळ्यांनी प्राप्त करून घ्या. त्याच्याबरोबर सवासणी पूजन, सवासणीला पण तुम्ही घरी बोलू शकता. एक सवासण, दोन, तीन, चार, सात, जेवढ्या येतील तेवढ्या सवासण त्यांना घरी बोलवा. कुमारिका पूजन झाल्यानंतर सवासणीला घरी बोलवायचं, त्यांची ओटी भरायची, खणनाराची ओटी. ओटी म्हणजे काय, पीस द्या, तांदूळ द्या, नारळ द्या, दक्षिणा ठेवा. परत त्यांना गजरा देऊ शकता, बांगड्या देऊ शकता. त्यांचं पाद्यपूजन करायचं असेल तर पाद्यपूजन करू शकता.
काहीही बंधन नाही, कारण की महिला ज्या आहे त्या नऊ दिवस चप्पल घालत नाही. पाद्यपूजनाला का बरं महत्व आहे? महिला जे माता भगिनी आहे ते नऊ दिवस चप्पल घालत नाही, म्हणून त्यांचं पाद्यपूजन करायला खूप महत्व आहे. आणि कोणी जर तुम्हाला कुमारिका पूजन किंवा सवाष्णीला पूजनला बोलवत असेल तर नाही म्हणू नका, कारण की सौभाग्याचं वाहन आहे, जायला पाहिजे. नाही म्हणायचं नाही, जायचं, पाद्यपूजन कुमारिका पूजन ते करायचं. याप्रमाणे आपण करू शकता. आणि आपल्या एरियामधल्या जेवढ्या देवी आहे त्या प्रत्येकाची ओटी भरायची, प्रत्येकाची ओटी भरायची. या पद्धतीने तुम्ही अष्टमीच्या दिवशी प्रत्येकाने करावं. आणि रोज रात्री साडेनऊ वाजता आपण YouTube channel Shriketan कुलकर्णीवर लाईव्ह सेवा घेत असतो. नवार्णव मंत्र, महाराजांचा मंत्र, सिद्धकुंजिका, महालक्ष्मी अष्टक ह्या सेवेला पण सगळ्यांनी अवश्य यावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.